नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कोणत्याही तारखेचा वार कसा काढायचा. बघा, तर आपल्याला हे स्ट्रक्चर, महिन्याची कोड पाठ पाहिजे, लीप वर्षाची कोड पाठ पाहिजे आणि वर्षाची कोड पाठ पाहिजे. तर बघा, जानेवारी 0, February 3, March 3, April 6, May 1, जून 4, जुलै 6, ऑगस्ट 2, September 5, October 0, November 3, December 5. आता बघा, हे कशी लक्षात ठेवायची, असा एक असा रिदमने लक्षात ठेवायचे. बघा, 0 33 0 33 614 625 आणि 0 35 अशा प्रकारे. काय केलं हे तुम्ही पाठच करा. 0 33 हे महिन्याचे कोड आहेत बघा, 0 33 614 625 आणि 0 35. ओके, आता ही साधं वर्षाची कोड झाली. आता लीप वर्षामध्ये काय बदल होतो, जर लीप वर्ष जर असेल तर जानेवारीचा 0 न घेता 6 घ्यायचा आणि फेब्रुवारीचा 3 न घेता 2 घ्यायचा, लीप वर्ष असेल तर. बाकी ॲज it is आहे. बघा बघा, इथं 6 आहे, इथं 6 आहे, इथं 1 आहे, इथं 1 आहे, बाकी ॲज it is coding राहणार. लीप वर्ष असेल तर फक्त बदल जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये होतो. जानेवारी 6, फेब्रुवारी 2. साध्या वर्षामध्ये जानेवारी 0 असते आणि फेब्रुवारी किती असते, 3 असते. आता वर्षाची कोडिंग बघा, हे शतक लीप वर्ष, शतक लीप वर्ष जर असेल तर त्या वर्षाचा कोड किती असतो, 6 असतो. नंतर शतक वर्ष मग 2 2 कमी होत जातात. 1600 झाल्याच्या नंतर 1700, त्याचा 2 कमी झाला, 6चा 4 झाला. 1800मध्ये आलो, 4चा 2 झाला, म्हणजे 2 कमी कमी होत चालले. 1900मध्ये आलो, 0 झाला. आणि आता इथे 2000 लिहिलं तर 2000 काय आहे, शतक वर्ष आहे, शतक लीप वर्ष आहे. मग त्याचा अगेन काय होणार आहे, 6 4 2 0 6 4 2 0 असं होणार. आता एवढी तुम्हाला कोडिंग पाठ झाली, तुम्ही कोणत्याही तारखेचा वार तुम्ही अचूक पद्धतीने काढू शकता. तर बघा, मी काढतो 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट 1947, म्हणजे या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटलेलं आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी कोणता वार होता ते काढणार आहे. तर काय करायचं, तुमचे दिनांक किती आहे, 15, या ठिकाणी इथं लिहा, लिहिला 15. ऑगस्ट महिन्याचा कोड, ऑगस्ट महिन्याचा कोड किती बघा. आता मला सगळे कोड थोडेच पाठ आहेत, मी असं लिहिणार 0 33 614 625 0 35. जानेवारी, February, March, April, May, जून, जुलै आणि ऑगस्ट. ऑगस्टचा किती भेटला, 2. नाही तर तुम्हाला हे दिलेलेच आहे 2. ऑगस्टचा 2 कोड आहे. मग इथं काय केलं, 2 ॲडिशनमध्ये लिहिणार. ओके, आता दिनांक लिहिला, महिन्याचा कोड लिहिला. ओके, आता द्यायचं साल आहे 1947, काय वर्ष आहे तुमचं, त्याचे शेवटचे 2 अंक घ्यायचे, म्हणजे इथे 47. ओके, आता 47ला मी काय करतो, 4ने डिवाइड करतो.
का 4 डिवाइड करणार आहे? ह्या 47मध्ये लीप वर्ष किती आहे त्याच्यामुळे काय करतो 4ने, कारण 4 नंतर काय होते लीप वर्ष येत असते, त्याच्यामुळे मी 4ने डिवाइड करतो. 4 1 4 आणि पुन्हा 4 1 4. बाकीकडे लक्ष द्यायचे नाही. मला भागाकार किती आला 11, म्हणजेच 47 वर्षामध्ये किती लीप वर्ष आहेत 11. या ठिकाणी मी इथं 11 लिहितो. समजते? आता बघा मी काय केलं, दिनांक लिहिला, महिन्याचा कोड लिहिला, 47 ॲज it is लिहिले शेवटचे 2 अंक, आणि 47 4ने डिवाइड केलं, जे मला लीप वर्ष किती आहे ते 11 भेटले. आता वर्षाचा कोड हे 1900 वर्ष आहे तुमचं. ओके, 1900 वर्षाचा कोड किती बघा, 1900 वर्षाचा कोड आहे 0. मग या ठिकाणी मी 0 लिहितो आणि सर्वांचे ॲडिशन करून घेतो. बघा 7 आणि 1 8, 8 आणि 2 10, 10 आणि 5 1500ला 5चा हातचा आला 1, 4 आणि 1 5, 1 6 आणि हातचा आलेला 1 7. मला बेरीज किती आली <clears throat> 75 आली. 75ला काय करतो मी 7ने डिवाइड करतो. 7ने काय डिवाइड करणार आहे, कारण आपला 1 वीक किती असतो 7 दिवसाचा असतो. बघा मी 7ने डिवाइड करतो, इथं बाकी महत्त्वाची राहते. 7 1 7, 0 वरून घेतले 5. ओके, भाग जात नाही शून्यचा, म्हणजेच बाकी किती आली माझी 5 आली. आणि इथं पॉईंटवर द्यायचं नाही आपल्याला. मग काय केलं, बाकी किती आली 5 आली. आता माझ्याकडून एक लिहून द्यायचं राहिले रविवार, वारांचे कोड कसे लक्षात ठेवायचे बघा. रवी करतो, रवी, सोमवार, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि हे शनी. आता हे तुमचे वारांचे कोड असतील. वारांचे कोड बघा, रविवार दिवशी कसा असतो, सुट्टीचा दिवस असतो, त्याच्यामुळे रविवारी काय करायचं 0, सुट्टीचा दिवस असतो म्हणून 0 कोड त्याचा रविवारचा झाला. सोमवार म्हणजेच 1 झाला, मंगळवार 2 झाला, बुधवार 3 झाला, गुरुवार 4 झाला, शुक्रवार 5 झाला आणि शनिवार 6 झाला. मग रविवारी कोणतं 0, सोमवारपासून 1 2 3 4, शुक्रवार 6. तर मला <clears throat> बाकी किती आलेली 5. 5 बाकी कोणता वार आहे बघा बरं, कोणत्या वाराचा कोड आहे शुक्रवारचा. जेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला त्या दिवशी कोणता वार होता शुक्रवार. किती सोपं आहे बघा. ही कोडिंग नीट नाही का लक्षात ठेवा, पाठ करा. ही लीप वर्षामध्ये असेल, ही वारांची कोडिंग असेल. अशा प्रकारे हे स्ट्रक्चर आहे. आता नेक्स्ट आजच्या दिवसाचा वार काढणार आहे. तर आज काय आहे 14 जानेवारी 2024. बघा, हे वर्षाचे कोड आहेत, हे <clears throat> महिन्याचे कोड आहेत, साध्या वर्षाचे महिन्याचे कोड आहेत, हे लीप वर्षामधील महिन्याचे कोड आहेत, हे वारांचे कोड आहेत. आता 14 जानेवारी 2024 आजचा वार कसा काढतोय बघा मी. दिनांक किती इथं? 14 आहे, लिहा इथं. <clears throat> जानेवारीचा आपल्याला कोड लिहायचा आहे. त्याच्या अगोदर हे वर्ष लीप आहे का साधं आहे? बघा, हे 2000 आहे. 2024 काय आहे? लीप वर्ष आहे. लीप वर्ष जर असेल तर जानेवारीचा कोड किती सांगितलं तुम्हाला? तो 6 घ्यायचा. समजतंय? 2024 काय आहे? लीप वर्ष आहे. तर मग त्याचा जानेवारीचा कोड किती घ्यायचा? 6 घेतला. बघा, जानेवारीचा विषय संपला आहे, दिनांक घेतला आपण. आता यायचं वर्षाकडे. वर्षाचे शेवटचे दोन अंक किती आहे? 24. ओके. आणि 24ला नाही का 4ने भागायचं. का भागायचं? त्याच्यामध्ये लीप वर्ष किती आहे? <clears throat> 24ला जर 4ने डिव्हाइड केलं, 4 सख 24, म्हणजे लीप वर्ष किती आहेत? 6च आहेत. या ठिकाणी मी काय करतो? 6च ॲड करतो. 4 सख 24. याच्यामध्ये भागाकार महत्त्वाचा असतो लीप वर्ष शोधत असताना. <clears throat> एवढं झालं. आता नंतर हे लीप वर्ष आहे ना, हे काय 2000 धरायचं. आता 24चा आपण विचार केला, 24 लिहिले इथं, 24मध्ये लीप वर्ष किती आहे ते लिहिले 6 आहे. आता प्रश्न राहिला फक्त 2000चा. 2000चा कोड काय आहे बघा, 2000, हे 2000 लिहिले इथं. ओके, 2000 एक आहे लीप वर्ष. लीप वर्ष जर असेल बघा, इथं 1600 लीप वर्ष होतं, किती ते 6 कोड आहे. ओके, मग 2000चा किती असणार आहे? 6च असणार आहे. हे लीप वर्ष, हे 2000 धरा, लीप वर्षाचा कोड किती आहे? 6 आहे. हे सर्वांचे काय करा, ॲडिशन करून घ्या. बघा, <clears throat> ह्याच्यामध्ये मी 6 ॲड करतो, हे झाले 30, आणि हे 6 ह्याच्यामध्ये ॲड करतो, हे किती झाले 20, 30 आणि 20 50, 50 आणि हे 6 56. ओके, या ठिकाणी मी 56 लिहितो. आता 56ला काय करायचं? 7ने डिव्हाइड करायचं. 7ने काय डिव्हाइड करायचं की आपला आठवडा हे 7 दिवसाचा असतो. मग साती, हे बघा, साती आठी 56, किती आला? साती आठी 56, म्हणजे भागाकार पूर्ण गेला आणि बाकी किती आली? 0 आली. समजते? इथं आपल्याला भागाकार महत्त्वाचा नाही, बाकी महत्त्वाची असते जेव्हा आपण 7ने डिव्हाइड करतो. बघा, मी असं केलं उभ्या पद्धतीने, तुम्ही आडव्या पद्धतीने असं करू शकता. बघा, साती आठी 56, जेव्हा मी 7ने डिव्हाइड करणार आहे त्यावेळेस मला बाकी महत्त्वाची असते. बाकी किती आली? 0 आली. मग सांगा, 0 हा कोणत्या वारचा कोड आहे? बघा, रविवारी सुट्टी असते म्हणजे 0 कोड असतो. म्हणजे आज कोणता वार आहे? रविवार. तर कशी वाटली ट्रिक? जर व्हिडिओ आवडला तर लाईक, कॉमेंट. धन्यवाद. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.